दादा, तुमची कास्ट कुठली आहे हो? कास्ट होय, ओपन आहे. अरे बापरे, तुम्ही ओपन आहे होय? घरातला पुरुष जेवताना गप जेवत असेल तर समजायचं त्या पुरुषाला घरात काही किंमत नाही.
माझा बॉल आहे, मी पहिला बॉलिंग करणार.
माझी बॅट आहे, मी पहिला बॅटिंग करणार.
माझ्या पप्पाची जागा आहे, चल रे स्टंप काढ.
पप्पा, 8 वडे घेऊन या की.
दीदी, 8 वड्यानंतर आणलं तर चालतंय. दादा, वळवाचा पाऊस काय येतोय हो? पावसाळा चालू होणार आहे, तुमचं घर कुठे गळते ते टेस्ट करा आणि रिपेअर करून घ्या, हे सांगायला येते. दीदी, मी आज रात्री बरमुड्यात राहायला जाणार आहे ग.
पप्पा, उद्या तुम्ही मतदान करा, तुम्ही बरमोड्यात राहायला जावा नाहीतर पॅन्टेत राहायला जावा.
एजा आईला एजा, माझं नशीबच फुटलंय.
काय पप्पा, मग तुमच्या नशिबाला 5 रुपयाचा फेविक्विक आणून चिटकवा की.
एजा आईला, एवढं शाळा शिकून का उपयोग नाही, मुलगीच मिळणार झाली. उगाच छपरी होऊन फिरलो असतो तर निदान कुठली तर पोरगी माझ्यावर पळून तर आली असती.
पप्पा, तुम्ही मतदान करून आला?
होय दीदी, हे बघ मतदान करून आलो की मी.
मत कुणाला दिला हो?
दीदी, 4 तारखेला जो कोणी निवडून येईल की नाही, मी त्याला मतदान केलोय.
पप्पा, तुम्ही मतदान करून आला?
होय दीदी, हे बघ मतदान करून आलो की मी.
मत कुणाला दिला हो?
दीदी, 4 तारखेला जो कोणी निवडून येईल की नाही, मी त्याला मतदान केलोय. दीदी, मी आज रात्री बरमुड्यात राहायला जाणार आहे ग.
पप्पा, उद्या तुम्ही मतदान करा, तुम्ही बरमोड्यात राहायला जावा नाहीतर पॅन्टेत राहायला जावा. हॅलो सानिका, जावळ काढले त्यासाठी उद्या स्नेहभोजन ठेवलंय, जेवायला ये काय दुपारी?
दीदी, कुणाचं जावळ काढले ग?
पप्पा, तुम्हीच काढून आलाय की जावळ.
प्रत्येक राजकीय नेता SC ST OBCवर बोलतात, मग बाकीचे कुठे जाऊन देत
कोण आहे आत?
रिश्ते में तो तुम्हारा मामा लगता हूँ, लेकिन मेरा नाम लक्ष्मण रामपुरे है.
No, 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 no.